तालुका जालना पोलिसांची गुटख्यावर कारवाई, सात लाखाचा मुद्देमाल केला जप्त. आज दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता पोलीस ठाणे तालुका जालना येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी हे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन हद्दीत खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना त्यांना जालना ते अंबड रोडवर एका कार अतिवेगाने व संशयितरित्या जाताना मिळून आल्याने त्याचा पाठलाग करून त्यास थांबवून नाव गाव विचारून लायसन व गाडीचे कागदपत्राची मागणी केली असता त्याने त्याचे नाव आखेब उस्मान शेख, राहणार अंबड असे सांगितले व गाडीचे कागदपत्रे सोबत नसल्याचे सांगितल्याने त्यामुळे सदर कार ही पोलीस ठाणे तालुका जालना येथे आणून गाडीत कशाची वाहतूक करीत आहे असं विचारले असता त्याने गाडीमध्ये प्रतिबंधित गुटखा घेऊन जात असल्याचे सांगितले. त्यामुळे सदर माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांना कळवून देत दोन पंचांना बोलवून घेऊन वाहन क्रमांक एम एच वीस इजे पस्तीस अठ्ठावीस डिझायर कारची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित सुगंधित पान मसाला, राजनिवास, विमल, जाफरानी जर्दा असे विविध प्रकारच्या एक लाख बत्तीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा गुटखा मिळून आल्याने सदर गुटखा व वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक स्विफ्ट डिझायर व रेडमी कंपनीचा मोबाईल फोन असे एकूण सात लाख दोन हजार पाचशे वीस रुपयाचे संशयित आरोपी नामे आखेब उस्मान शेख, वय वर्ष अठ्ठावीस यांना ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाने, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी यांनी पार पडली. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी बातमी मिळाली होती की बॅन असलेला गुटखा हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही पोलीस अंमलदार धस आणि माळी यांनी केलेली आहे. तसंच त्यासोबत ए पी पाटील साहेब व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा गुटखा हा एक लाख बत्तीस हजाराचा वेगवेगळ्या कंपनीचा असून त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे. अधिक तपास करत आहोत.